कोपरगाव शहर पोलिसांनी सराईत मोटरसायकल चोरास केले जेरबंद. कोपरगाव शहर पोलिसांची मंदावलेली कामगिरी पुन्हा अलर्ट मोडवर आली असून नुकतेच मोटारसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगार कृष्ण प्रकाश शिंदे, राहणार इंदिरानगर, कोपरगाव व त्याचा साथीदार श्रावण सखाराम वाघ यांना मोठ्या शिताफीने पळून जात असताना जेरबंद करण्यात यश आले असून त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या 24 मोटारसायकली ताब्यात घेतल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहर पोलिसांना मिळालेल्या बातमीनुसार पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी सदर तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Baba Korekar, police head constable DR Tikone, police head constable Jalinder Tamnar, police head constable Arjun Darkunde, police constable Ganesh Kakade, police constable Shrikant Kurade, police constable Mahesh Phad यांचे पथक तयार करून त्यांना त्या कामगिरीवर रवाना केले असता सदर ठिकाणावरून मोटारसायकल चोराला ताब्यात घेतले असून सदरचा भामटा हा कोपरगाव शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासी असून यातील 24 मोटारसायकली शहरासह परिसरातीलच असल्याने त्या चोरी करून विक्री करणाऱ्या कृष्ण प्रकाश शिंदे, वय 27, राहणार इंदिरानगर, कोपरगाव व त्याचा दुसरा साथीदार श्रावण सखाराम वाघ, वय 55, राहणार सोमठाणे, तालुका येवला, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून HF deluxe कंपनीच्या 10 मोटारसायकली, त्यामध्ये 2 गाड्यांवर नंबर असून 8 गाड्या विना नंबरच्या आहेत. तसेच हिरो स्प्लेंडर 3 गाड्या विना नंबरच्या आहेत. तसेच बजाज डिस्कवर एक गाडी विना नंबरची आहे. मॉडिफाय अर्थात गाडीमध्ये बदल केलेली अशी एक गाडी विना नंबरची आहे. स्कूटी 2 गाड्या मिळून आल्या असून त्या विना नंबरच्या आहेत. तर यमा R15 ही एक गाडी विना नंबरची मिळून आली आहे. तसेच हिरो शाईन या 2 गाड्या विना नंबरच्या मिळून आल्या आहेत. तर क्लासिक 350 बुलेट एक गाडी विना नंबरची मिळून आली आहे. तर सिटी 100 ही एक गाडी विना नंबरची मिळून आली आहे. स्कूटी एक विना नंबरची अशा त्यांनी विकलेल्या एकूण 24 गाड्या ताब्यात घेतल्या असून त्या गाड्यांची बाजारभावानुसार किंमत ही 12,77,000 रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर 177/2024 प्रमाणे भादवी कलम 379, 411 या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने म्हणाले,
दिनांक 22 जून 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती. तर या आरोपीला आपण ताब्यात घेतले. या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत. या कारवाई दरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य 12,77,000 असून आज रोजी 24 मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक 25वी मोटरसायकल पण आपण येत आहे आपल्याकडे. आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे, शक्यता आहे. त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू आहे. तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर, चॅसिस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले 16 मोटरसायकल या कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेल्या आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाकीच्या जे मोटरसायकल आहेत ह्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत का याचा आपण तपास करत आहोत. तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे. तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे 11 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अट्टल त्याचे सवय आहे, जो कुख्यात आहे तो, त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. या कामगिरी दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री वैभव कलुबर्मे सर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभलेलं आहे.
यावेळी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख म्हणाले,
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये आत्ता पावे तो गेलेल्या ज्या मोटरसायकल चोरी होत्या त्यामध्ये तपास चालू होता. तपासामध्ये जो आरोपीवर आम्ही कोणकोणते आरोपी यामागचे मोटरसायकल चोरीवाले आहेत, त्याचप्रमाणे CCTV फुटेजमध्ये कुठले आरोपी निष्पन्न होत आहेत याचा सर्वांगीण अभ्यास करून एक विशेष टीम तयार केलेली होती. हे गोपनीयरित्या हे वेगवेगळ्या मार्गाने तपास करीत होते. एक गोपनीय बातमी आम्हाला एक मिळाली. त्या माहितीच्या आधारे आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे त्या आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे 2 मोटरसायकली या नांदगाव तालुक्यामध्ये असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. तर सदरचा व्यक्ती आम्ही ताब्यात घेतला आणि त्यानंतर हा सर्व पुढे पुढे तपास जात असताना आम्हाला एकूण 24 मोटरसायकल ह्या रिकवर झालेल्या आहेत. त्यामध्ये जो आरोपी याने त्या व्यक्तीला इथून गाडी चोरी करून विकलेल्या होत्या, तर त्याचा आम्ही तपास केला. त्याचा अधिक शोध घेऊन SDPO साहेब यांचे टीमची मदत घेऊन आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतले आणि त्यानंतर हे सर्व मोटरसायकली रिकवर करण्यात आलेल्या आहेत. ह्या गुन्ह्यामध्ये सध्या 2 आरोपी आहेत. एक सराईत गुन्हेगार आहेत आणि एक त्याला मदत करणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून किती आरोपी आहेत, त्याचप्रमाणे अजून काही मोटरसायकली रिकवर होण्याचे चान्सेस आहेत. तर हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढे चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.